मालवण तालुक्यातलो आचरा गाव उद्यापासून कार्यक्रम सुरू असतलो दोन फेब्रुवारीपासून. तर परागदादा सोबत असत त्यांच्या.
आपल्या ईनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थानाचे जे कार्यक्रम असत ते सगळे तुमका संस्थानिक थाटातच बघूक मेळतले. का शास्त्रशुद्ध वैज्ञानिक तेका दृष्टिकोन असता. सगळीकडे साफसफाई, देवाच्या स्वागतासाठी अख्खी आचरावासीय तयार झालेली असता. देव डाळपस्वारी आणि ऐतिहासिक सोहळा अनुभवणार आहात.
कोकण आणि मंदिर म्हटल्यानंतर एक वेगळाच समीकरण असतं. खूप भारी वाटतं असं या सगळं बघू, पहिल्यांदा अनुभवतोय. पाहू शकता इकडे मंडप आणि इकडे बाजार हा. मित्रांनो मिराशीवाडी दिला पुरातन धार्मिक नागझरी तळी. नमस्कार मित्रांनो, मी समीर चव्हाण पुन्हा एकदा तुमच्या एका कोकणातल्या सुंदर व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर मित्रांनो, दोडामार्ग तालुक्यातले तुम्ही बरेच व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघितले असतले आहेत, पण दोडामार्ग सोडून आपण कधी कधी बाहेर असं काही फिराक वगैरे गेले तर व्हिडिओ वगैरे बनवतात. तर मित्रांनो, आता मी आचरा गावात, मालवण तालुक्यातलो आचरा गाव, श्रीदेव रामेश्वर संस्थान कसबा आचरे याच्या गाव या गावात दिलं आहे. तर इकडे डाळपस्वारी असा. तर ह्याच्या अगोदर मी अगोदर एक वेळा येईल आहे, पण त्यावेळी कोरोना काळात जरासं शूटिंग वगैरे करून बंदी असते, त्यामुळे व्हिडिओ वगैरे काय करू गावाक ना. तर आता या पावटी येईल बघूया आज तयारी वगैरे कशी असता. उद्यापासून कार्यक्रम सुरू असतलो दोन फेब्रुवारीपासून. तर परागदादा सोबत असत, त्यांच्यासोबत तो पण व्हिडिओ शूट करता. आजची कार्यक्रम कशा प्रकारे तयारी वगैरे केली जातात ती इकडे स्वागतासाठी काय काय सजावट वगैरे, तर तो व्हिडिओ पण तो मी बनवता आणि त्याच्याबरोबर मी पण जातलो आहे. तर थोडाफार तुमका इकडचा दाखवत आहे. आमच्याकडे थोडासा वेगळा, आमच्याकडे गोड्या पाण्यात आमका सवय असा आणि इकडे सगळ्या खारा पाणी आणि थोडासा वातावरण वगैरे वेगळा असा. हे सगळं अनुभव जरा वेगळं तुमका यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवीन व्हिडिओत काहीतरी वेगळा काहीतरी दाखवायचा प्रयत्न करतला आहे.
येस.
तर व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडलं तर नक्की लाईक करा. थोडीशी या कार्यक्रमाबद्दल माहिती परागदादाकडून जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता प स्वर्गीय कोकणचे परागदादा आपल्या समोर होता, त्यांच्याकडून जाणून घेऊया या कार्यक्रमाविषयी. कारण उद्यापासून जो कार्यक्रम सुरू होतो, जास्तीत जास्त मी ट्राय करतलो व्हिडिओ आज संध्याकाळी टाकूची, जेणेकरून बरेच जण इकडे येऊ शकतात भाविक या कार्यक्रमाचा आनंद घेऊच्यासाठी. थोडक्यात कार्यक्रमाबद्दल माहिती द्या.
कार्यक्रम म्हणजे आपल्या ईनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थानाचे जे कार्यक्रम असत ते सगळे तुमका संस्थानिक थाटातच बघूक मेळतले. म्हणजे असं नाही की कसं जरी कार्यक्रम केलो, त्या रामेश्वर मंदिरातील इव्हन आचरे गावातील जेवढे कार्यक्रम असतात ते एक जबरदस्त असतात. ते का शास्त्रशुद्ध वैज्ञानिक तेका दृष्टिकोन असता. आणि पूर्वी ग्रामस्वच्छता अभियान चालायचे, म्हणजे संत गाडगेबाबांच्या काळात त्यांनी जे चालू केले ते अजूनपर्यंत असा. आमच्याकडे जबरदस्त अशी पद्धत आहे की डाळपस्वारी देव आपल्या भक्तांच्या भेटीसाठी प्रत्येकाच्या दारावर येतात आणि त्या दारावर येण्याच्या निमित्तान संपूर्ण गावाची ग्रामस्वच्छता अभियान होता, हे एक त्याचं एक उद्देश असता. सगळीकडे साफसफाई, देवाच्या स्वागतासाठी अख्खी आचरावासीय तयार झालेली असतात आणि खूप आनंदी वातावरण असतं. दर तीन ते पाच वर्षांनी, म्हणजे तीन वर्षांनी झाली तर डाळपस्वारी, नंतर गावपळण, डाळपस्वारी गावपळण असं एकंदरीत हे असतं. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही गावपळणीचा आनंद घेतलात आणि आता समीर दादाच्या चॅनलच्या माध्यमातून आपण देव डाळपस्वारी आणि ऐतिहासिक सोहळा अनुभवणार आहात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सगळे बघा.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. आता तुमका इकडचं थोडंसं परिसर दाखवते, कारण तुमका ह्या माझ्या व्हिडिओमध्ये असो प बघण्यात थोडंसं ह्या नसतला, तुमका सवय नसतली, कारण इकडे बघू शकता बोटी वगैरे लागलेल्या आहेत. तर त्या बाजून आता जांभडूल जांभडूल ना बीच, तर जांभडूल बेट ना त्या साईडे चारे बाजून पाणी असा.
हा, जांभूल बेट बेट आहे, चारही बाजून पाणी आहे.
आणि तर मित्रांनो व्हिडिओ तर सुरुवात झाली. आता आपण असू गावडवाडी, जसं परागदादांनी सांगितलं आहे, आणि इकडे मंडप वगैरे घालूचं काम चालू आहे. तर इकडे चार तारीखला देव येतले इकडे भेटीक इकडच्या ग्रामस्थांक. तर इकडे बऱ्या बऱ्यापैकी तयारी चालू आहे, मंडपचं काम. आता बघूया पुढे जाऊया, खंय खंयसर थांबता बघूया परागदादा, नंतर थंयसून व्हिडिओ पुन्हा एकदा सुरुवात करूया. तर मित्रांनो कोकण आणि मंदिर म्हटल्यानंतर एक वेगळाच समीकरण असतं. आणि इकडे आता खालती पोचलो, बघूया कुठचा मंदिर आता तुमका दाखवतं. तर ह्या बघा श्रीदेव रामेश्वर संस्थान कसबा श्रीदेव देव गांगेश्वर मंदिर, सुंदर रंगकाम केलेला हा. आणि शेणान बघा कसा मस्त शेण काढल्यानी. आणि वरती पण सावळी, संध्याकाळचं वातावरण जबरदस्त असताला, आणि लाईट वगैरे बरं, ह्या डेकोरेशन तर भारी केल्याने. आता आपण थोडं मंदिराच्या दिशेने जाऊया. अजून एक मंदिर पावणाई देवी आणि असं देऊळवाडी, खूप भारी वाटतं असं या सगळं बघू. पहिल्यांदा अनुभवतोय. परागदादाच्या व्हिडिओत बऱ्याच वेळा बघितलं इकडचं परिसर, पण व्हिडिओत बघणं आणि प्रत्यक्षात बघण्यात खूप फरक हा. तर मित्रांनो हो असा मेन एंट्रन्स आतमध्ये धापचो. आणि इकडे गणपतीचं पण गणपतीची पण मूर्ती आहे. चला आता थोडं आतमध्ये जाऊया. भव्य दिव्य असं मंदिर.
ह्या दगडावरनं तुम्ही अंदाज लावू शकता किती जुना मंदिर आहे आता. म्हणजे बघा साधारण दगडाची रुंदी बघा, सॉरी लांबी, जबरदस्त. आतमध्ये तर गाभाऱ्यात तर नाही शूटिंग करून, पण मंदिर तर बघितले खूप जुने लाकूड जा असं आता सामान खूप भारी आहे बघण्यासारख्या. कधी आचरा गावात दिल्यात तर नक्की या बघू. चला मित्रांनो, आता हयसून आम्ही बाहेर पडतो जाऊ. मस्त श्रीदेव रामेश्वराचा आतमध्ये जाऊन दर्शन घेतला. सुंदर मंदिर हा, कधीतरी इला त्या साईडला तर नक्की भेट द्या. कमान बघा इकडची, एकंदरीत पूर्ण जल्लोषाचं वातावरण असताला. जसं मित्रांनो आमच्याकडे दोडामार्गमध्ये रविवारचं बाजार असतं ना, तर इकडे इकडे पण असतं रविवारचं, पण उद्या कार्यक्रम असल्यामुळे बाजार रविवारच्या जागी आजच भरलो शनिवारी. आणि इकडे इकडे पण बऱ्यापैकी स्वागताची तयारी केली आहे, मंडप बी असा हे बघू शकता. इकडे मंडप आणि इकडे बाजार हा, भाजीवाल्या बसली आणि पुढे पण सजावट बरी केली आहे. थोडंसं तुमका नंतर थोड्या वेळान बाजार दाखवता इकडचं कसं भरलं होतं. आणि इकडे देवी पुरसाईचं मंदिर हा, ते पण सभा मंडप बऱ्यापैकी झालं, जोरदार काम चालू हा. कांदे चाळीस, बटाटे चाळीस. बारा वाडींचो मेळान एक आचरा गाव आणि आचरा गावची डाळपस्वारी अनुभव गावता ह्या मोठा भाग्य आहे माझा. आणि परागदासोबत फिरताय व्हिडिओ करूक तर अजूनच भारी वाटता. आता बघितलं याच्या पहिली जरासं बाजारात आचऱ्याचो आज भरलो, उद्या कार्यक्रम असल्यामुळे दाखवत आहे. रांगोळी घातली ती दाखवत आहे, पूर्ण शेणान सारवलेली आहे जमीन.
प्रत्येक अवाटार म्हणजे आमच्याकडे अवाट म्हणतात वाडी, तर प्रत्येक वाडी सजावट चालू हा जोरदार, खूप भारी वाटतं. त्या दिवशीच ज्या दिवशी कार्यक्रम आहे त्या दिवशी अजून भारी वाटतला. पूर्ण ही घाटी टाईप आणि चढण हा, पायऱ्यो बघा किती मोठे मोठे आहात. ह्या बघा, ही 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 सजावट भारीच आहे, एक नंबर. गोंड्याची आहे बघा, लटकन आणि गुढी टाईप केल्याने. असं वाटतं ना की कॅमेरात बंद करू नये, इतक्या सुंदर डेकोरेशन केल्याने. I think Mirashi वाडी जबरदस्त. मित्रांनो मिराशी वाडी दिलं आणि डेकोरेशन बघा इकडचं मंडप तर सावळीसाठी उत्तम सोय केलेली आहे. डेकोरेशन बघा, असं वाटणार ना की व्हिडिओ बंद करूची, किती मोठं जातलो काय माहिती, पण खूप भारी वाटतं.
तर मित्रांनो, हे असा पुरातन धार्मिक नागझरी तळी, मासे पण आहेत बऱ्यापैकी आणि मस्त रंगकाम वगैरे केला आणि सुशोभीकरण एक नंबर. हिरलेवाडीमध्ये ब्राह्मण मंदिराच्या परिसरात हा आणि हय पण मागे गणेश जयंतीनिमित्त गणेश पूजन केलेला हा. तर एकंदरीत परिसर इकडचो पण डेकोरेशनच्या देखभाली आणि महिला मंडळ पण बऱ्यापैकी जमली.
कीर्तीचा जीवनी गणेशा, दुःख तिमिर दाटून येता तूच किरण आशा. दुःख तिमिर दाटून येता तूच किरण आशा. तूच मूर्त मांगल्याची, तूच मूर्त मांगल्याची जपावी उरी. सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी.
मित्रांनो, आचऱ्यातले बरेच वाडी आहेत, आपण फिरलो सकाळपासून आणि संध्याकाळच्या आता वाजले साडेपाच आणि आम्ही पिरावाडी दिलो. मित्रांनो, याच्या अगोदर जेव्हा डाळपस्वारी झालेली ना दोन हजार साधारण एकोणीसशे दरम्यान, मला सारखे आठवण, पण मी आणि भूषणदादा इल्लेलो, तर या इकडचे ते फोटो वगैरे होते आणि खूप सुंदर असा वातावरण आहे आणि इकडनंच देव येतले ह्या बाजून पिरावाडी देव. तर त्या तुमका पुढच्या व्हिडिओमध्ये बघू गावात, पुढच्या काही व्हिडिओमध्ये पाच तारीखला तो कार्यक्रम आहे, म्हणजे या वाडीतनं देव पुढे जातले. चला मित्रांनो, सकाळपासून बऱ्याच ठिकाणी फिरलो, बरीच मंदिरा, आचऱ्याचो बाजार आणि बरेच वाडी अशा पण फिरलो आणि कशी तयारी चालू आहे उत्सवाच्या स्वागतासाठी. आचरा गावात दोन गाव गोष्टीसाठी आचरा गाव प्रसिद्ध आहे, दोन सणासाठी, तो म्हणजे एक गावपळण आणि दुसरी डाळपस्वारी. तो कार्यक्रमाची पूर्वतयारी कशी केली जाता, एकंदरीत इकडे काय लोकांचा उत्साह असता, ह्या व्हिडिओच्या माध्यमाने तुमका बघू गावला. तर व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.